वेगळी आहे आणि ते सगळ्याचे सगळं बदलावं की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. तुम्ही प्राथमिकपासून घ्या, अजूनही आम्हाला मूल्यमापनाची पद्धत सापडत नाही. अजूनही मुलांना परीक्षा नाही. आठवीपर्यंत कोणालाही परीक्षा त्यांच्या घ्यायच्या नाही, कारण त्यांच्या बालमनावर परिणाम होतो असं म्हटलं जातं. म्हणजे आता जे लाडका भाऊ वगैरे योजना आहे, ते लाडका विद्यार्थी पूर्वीपासून आहे की त्यांना आठवीपर्यंत त्याला अजिबात परीक्षा नाही, त्यामुळे त्यांना धास्ती नाही. पालकांना वाटतं आपोआप पास होत आहे. आता मुलांना सुद्धा इतकं माहीत झालं की सरांनी जरी मी आलो नाही गेलो, अभ्यास नाही केला तरी यांना मला पास करावंच लागेल, हे आता विद्यार्थ्यांना सुद्धा माहीत झालेलं आहे. त्यामुळं पूर्वीसारखा धाक आता कोणावर राहिलेला नाही. आणि प्रशासनानं आता काही गोष्टी ठरवलेल्या आहेत. आता नोंदवही नावाचा प्रकार आलेला आहे. प्रगती पुस्तक तर अडाणी पालकाला कळतच नाही असं आहे. पूर्वी निदान शंभरपैकी नव्वद मार्क्स, पंच्याऐंशी मार्क्स असं कळायचं. आता अ ब क ड सगळं आलेलं आहे. एखादा विद्यार्थी जर अडाणी पालकाला म्हटला मी ड म्हणजे सगळ्यात हुशार आहे, तर पालक म्हणेल तू कायम ड पाडत राहा. अशी सगळी परिस्थिती आहे. कारण